महाराष्ट्र रफ्तार न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. विजय घाडगे पाटील यांच्यावर हल्ला, सुरज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या भयाड हल्ल्याच्या निषेधार्थ उमरगा येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. अजित पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी घाडगे पाटील यांच्यावर अमानुष मारहाण केल्याचा आरोप संघटनेने केला आहे. ही घटना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानभवनात ऑनलाईन रमी खेळताना आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर घडली आहे. या विरोधात घाडगे पाटील यांनी खासदार सुनील तटकरे यांना निवेदन देऊन कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली होती. या मागणीवरूनच हल्ला झाल्याचा आरोप आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ छावा संघटनेने उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरगा येथे निवेदन दिले. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे चौकात सुरज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणी संबंधित पदाधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर पुढील मान्यवरांच्या सह्या आहेत. यामध्ये शेतकरी आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार नागणे, काँग्रेस तालुका अध्यक्ष अर्जुन बिराजदार, युवा नेते अजिंक्य पाटील, विजय तळभोगे, विशाल काणेकर, आरपीआय जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, बाळासाहेब माने, महावीर पाटील, श्रीकर बिराजदार, ज्ञानेश्वर पाटील, सुमित घोटाळे, विष्णू भोसले, वीरभद्र स्वामी, शैलेश नागणे, दादासाहेब गायकवाड, अमित रेड्डी, महादेव कोळी, श्रावण कांबळे इत्यादी. प्रतिनिधी राहिल पटेल, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा.
ज्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष म्हणजे माननीय घाडगे साहेब छावा संघटनेचे, त्यांच्या वतीनं उमरगा तालुका छावा संघटनेच्या वतीनं हा न्याय आंदोलन आज इथे करण्यात येत आहे. आज ह्या जनतेतील महाराष्ट्राच्या जनतेला जाग आलेली आहे, कारण काल प्रकरणी एक शेतकरी सामान्याचा गोरगरीब कुटुंबातील एक माणूस जर शेतकऱ्यांसाठी निवेदन देण्यासाठी गेला आणि त्याला सत्तेचा माज आलेला आहे, काही सत्ताधाऱ्यांनी बेदम मारहाण केली. आज जर सामान्याच्या शेतकरी शेतकरी पुत्रावर जर अशा पद्धतीचा गाव ते सत्ताधारी घालत असतील तर त्यांना मी सांगू इच्छितो, हे रथाच्या पहिया दोन पहियानं चालतो. एक जर तुमचा सत्ताधारीचा असला, दुसरा हा पक्षात, जर विरोधी पक्षाला तुम्ही तुडवण्याचं पाप असाल तरी सामान्य जनता तुम्हाला कधीही सोडणार नाही. म्हणून काल घटना हे निषेध घटना आहे आणि या घटनेचा पडसाद उमरगा तालुक्यामध्ये उमटलेला आहे आणि पुढे अल्टिमेटम आम्ही त्यांना देऊ इच्छितो, येत्या दोन दिवसात त्या हरामखोर सुरज चव्हाणवर कारवाई झालीच पाहिजे. त्यांच्यावरती कृषी मंत्री जो कृषी मंत्री कोकाटे सर्वसामान्य शेतकरी आज हवालदिल होऊन बसलेला आहे आणि तो हरामखोर कृषी मंत्री या विधान भवनामध्ये रंबीचा गेम खेळतोय. अरे काय दाखवू इच्छिता तुम्ही? अरे शेतकऱ्याला शेतकऱ्याचं राज्य म्हणता, या तीन तिगडां काम बिघडायचं तुमचं सरकार आहे. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासाठी कधीही या सरकारनं काही काम केलेलं नाही, फक्त आणि केलं तर फक्त बडाय आणि बडाय बडाय. त्यामुळे आज आम्ही निषेधार्थ सुरज चव्हाणचा निषेधार्थ हा मोर्चा इथे काढलेला आहे.
काल लातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे हे लातूर येथे आले असता काल अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष हे प्रवीणजी तटकरे दिवसुणा निवेदन देत असताना परवा पाहिजे की आपल्या विधानसभेमध्ये सध्या आपला आहे कृषी मंत्री तो जिथे रमीचा डाव खेळता तो रमीचा डाव म्हणून काल आपल्या अध्यक्षांनी काल त्यांना पत्ते आणि निवेदन देऊन ते साईडला गेले असता तटकरेंनी निवेदन पूर्ण संबंधाने ते स्वीकारले असता त्यानंतर जो राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचा विचारक आहे भडवा सूरज चव्हाण याने काल त्यांना अचानकपणे अमानुष अशी मारहाण केली आहे. त्यांच्या पोटामध्ये लागलेल्या, त्यांच्या पाठीमध्ये डोळे सुजलेले आहेत. तरी सूरज चव्हाणला मी इतकं सांगू इच्छितो, छावा संघटना ही फक्त उमरग्यापुरती मर्यादित नाही, संबंध राज्यामध्ये संघटना आहे. सूरज चव्हाण तू जिथे कुठे भेटला तुझी नड ही छावाची असणार आहे, मी एवढं सांगतो. अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?
देतोय. खरं तर ही लाजीरवाणी अशी गोष्ट आहे की आपल्या या शेतकऱ्याच्या सुपुत्राला एवढ्या अमानुषपणे मारहाण, जाब विचारायचा का नाही? सरकारच्या वतीनं सरकारच्या पद्धतीने चुकीचं जर काही केलं असेल तर जाब विचारायचा अधिकार हा सर्वसामान्याला आहे. आणि शेतकऱ्याचा माणूस शेतकरी जाऊन जर जाब विचारतोय तर त्याला इतक्या अमानुषपणे जर मारहाण होत असेल तर जाब विचारायचा की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि हे सरळ व्हिडिओमध्ये दिसतंय की ज्या प्रकारे ते पत्ते खेळताना दिसत आहेत मंत्री महोदय, त्यांच्या विरोधामध्ये जर सर्वसामान्य शेतकरी आवाज उठवतोय तर त्या आवाजात त्याची दखल तर घ्यायला पाहिजे होती यांनी. उलट राग मनात धरून हे असं द्वेषाचं राजकारण ही संस्कृती महाराष्ट्राची नाही, महाराष्ट्रामध्ये आधी घडत नव्हतं. आता सातत्यानं असे हमले सर्वसामान्यावर होत आहेत, सर्वसामान्य कुटुंबावर, शेतकऱ्यावर, कर्मचाऱ्यावर हे हल्ले होत आहेत. तर याचा जाहीर निषेध आणि हे जो काही प्रकार केलाय याला कडक शासन, कडक कारवाई शासनामार्फत करावी आणि ह्या शेतकरी कुटुंबातल्या या कुटुंबाला न्याय द्यावा एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे नीम का कट्टा पत्ता कड़वा है,
सूरज चव्हाण बडवा है,
नीम का पत्ता कड़वा है.
सूरज चव्हाण.
अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय? या सूरज चव्हाणचं करायचं काय?